नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसचा अंतिम टप्प्यातल्या मुलाखतीबाबतचं सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे एम पी एस सी आयोगाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. पूर्वपरीक्षा जाहिरात क्रमांक चारशे चौदा दोन हजार तेवीस जी होती एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस, मुख्य परीक्षा अधिसूचना तेरा जाहिरात क्रमांक तेरा दोन हजार पंचवीस अठरा मार्च दोन हजार पंचवीस, आयोगाचे समक्रमांकाचे दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे प्रसिद्धीपत्रक. आयोगाच्या प्रसिद्धीपत्रकानुसार जे आहे तर मुलाखतीसाठी पात्र झालेल्या उमेदवाराच्या मुलाखती ज्या आहेत राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस पात्र उमेदवाराच्या मुलाखतीचा अंतिम टप्प्यातल्या मुलाखती जे आहेत तर त्याचं वेळापत्रक आलेलं आहे. तर अंतिम टप्प्यातल्या मुलाखती जे आहेत ते एकोणतीस व तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहेत. एम पी एस सी आयोगाचा जो ऑफिशियल कार्यालय आहे, आयोगाचं कार्यालय अकरावा मजला, त्रिशूल गोल्डफील्ड, प्लॉट क्रमांक चौतीस, सरोवर विहार समोर, सेक्टर अकरा, सी बी डी, बेलापूर येथे आयोजित करण्यात आले आहेत. तर त्या मुलाखतीसाठी पात्र झालेल्या उमेदवारांच्या मुलाखती संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. Thanks for the watching.